नमस्कार सर्वांना. methichi bhaji तुम्ही खूप वेळा खाल्ली असेल, पण आज आपण थोडी वेगळ्या पद्धतीने methichi bhaji बनवणार आहोत. याच्यामध्ये आपण एक खास पदार्थ टाकणार आहोत की ज्याच्यामुळं ही methichi bhaji चवीला खूप छान लागते आणि करायलाही अगदी सोपी आहे. आणि अशा पद्धतीची methichi bhaji आणि बाजरीची भाकर म्हणजे ढाबा स्टाईल मेनूच अगदी घरच्या घरी आणि कमी वेळात तयार होतो. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर याच्यासाठी मी या ठिकाणी स्वच्छ निवडून घेतलेली ताजी मेथी घेतलेली आहे. methichi bhaji स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. तर आता याच्यासाठी कांदा आणि टोमॅटो कट करून घेतलेला आहे. तर या भाजीसाठी कट करूनच घ्यायचं, त्याची प्युरी करून नाही घ्यायची. आणि लसूण मोठा कुटून घेतलेला आहे आणि एक चमचा बेसन पीठ भाजून घेतलेला आहे. हाच तो पदार्थ आहे की ज्याच्यामुळे आपली methichi bhaji चवीला छान होते. आणि बेसिक सुके मसाले घेतलेले आहेत आणि शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. तर पहिल्यांदा methichi bhaji स्वच्छ धुवून बारीक कट करून घ्यायची. तर methichi bhaji कधीही अगोदर कट करून ठेवायची नाही, ज्यावेळेस आपण भाजी करणार आहोत अगदी त्यावेळेलाच कट करायची, म्हणजे भाजी कडू होत नाही. तुम्ही जर अगोदर कट करून ठेवली तर मग भाजी कडू पडते आणि पूर्ण भाजीलाच कडसर अशी चव येते. तर भाजी अगदी छान अशी बारीक कट करून घ्यायची. पूर्ण भाजी कट करून झाली की दुसरीकडे कढई गॅसवरती कढई ठेवलेली आहे गरम करायला. त्याच्यामध्ये तेल आणि थोड्याशा लसण पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आणि आता कट करून घेतलेली भाजी ह्याच्यामध्ये घालायची. भाजी पूर्ण घालून झाली की वरून थोडंसं मीठ घालायचं आणि भाजी छान परतून घ्यायची. अशा पद्धतीने भाजी परतून घेतली म्हणजे भाजीचा पूर्ण स्वाद जो आहे लसूण आणि मेथीचा तो आपल्या भाजीमध्ये येतो आणि मग भाजी चवीला खूप छान लागते. तर बघा भाजी छान आता परतून झालेली आहे. आता भाजी काढून घ्यायची. त्याच कढईमध्ये आणखी तेल घालायचं आणि जिरे घालून घेतलेले आहेत. आपण ठेचून घेतलेला लसूण आणि कट करून घेतलेला कांदा याच्यामध्ये घालायचा. कांदा अगदी बारीक कट करून घ्यायचा. कांदा छान तळून झाला की लगेच त्याच्यामध्ये बघा आता छान असं तळून झालेला आहे. आता लगेच त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकून घ्यायचं. तर या भाजीमध्ये हे दोन्हीही कट करूनच घालायचं म्हणजे चवीला छान होतं. त्याची मिक्सरला प्युरी नाही करून घ्यायची. बघा टोमॅटो घातला, आता टोमॅटो छान मऊ होईपर्यंत याला परतून घ्यायचं.
टोमॅटो मऊ होण्यासाठी थोडंसं याच्यामध्ये मीठ घातलेलं आहे. तर छान असं टोमॅटो आपलं परतून झालेलं आहे, एकदम सॉफ्ट असं टोमॅटो झालेलं आहे. आणि पूर्ण बघा चमच्याने थोडंसं मॅश करून घ्यायचं. आता थोडीशी कोथिंबीर मी फोडणीमध्ये घातलेली आहे, त्यामुळं भाजीला छान अशी त्याची चव येते. आता आपले बेसिक मसाले कांदा लसूण मसाला, लाल तिखट आणि हळद मी या ठिकाणी घातलेली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, पण जास्त मसाले नाही वापरले तरी ही भाजी चवीला छान होते. आता याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालायचं, ते पण छान असं याच्यामध्ये परतून घ्यायचं. आता आपण जे बेसन पीठ भाजून घेतलं होतं ते याच्यामध्ये घालायचं. साधारणतः आपला पोहे खायचा एक चमचा बेसन पीठ या ठिकाणी मी भाजलं होतं छान. अशा पद्धतीने बेसन पीठ घातल्यामुळं भाजी छान अशी दाटसर पण होते आणि चवीलाही एकदम अप्रतिम अशी लागते. आता थोडंसं पाणी घालून मसाले छान असे शिजवून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. मसाल्याला छान तेल सुटलं की आपण परतून घेतलेली methichi bhaji याच्यामध्ये घालायची आणि दोन मिनिट आता छान याला असंच मसाल्यामध्ये भाजीला परतून घ्यायचं. बघा भाजीचा रंग आत्ताच किती छान आलेला आहे. छान असं परतून घेतलं की याच्यामध्ये आता आपण पाणी घालून घेणार आहोत. तर जास्त पाणी नाही घालायचं, तुम्हाला जेवढी भाजी घट पातळ ठेवायची आहे त्या पद्धतीने पाणी घालायचं. मी साधारणतः एक कप पाणी घातलेलं आहे. आता आपण methichi bhaji परतताना पण मीठ घातलेलं आहे आणि टोमॅटोसाठी सुद्धा मीठ घातलेलं आहे. तर त्याच्या लक्षात घेता आवडीनुसार फक्त याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि वरून थोडासा गरम मसाला घातलेला आहे. आता भाजीला छान अशी उकळी काढून घ्यायची. बघा किती अगदी घट्टसर अशी भाजी झालेली आहे. तुम्ही रंग देखील बघू शकता. अशा पद्धतीची भाजी चवीला खूप छान लागते. तुम्ही एक वेळेस नक्की करून बघा. आता आपण बाजरीची भाकरी करून घेऊया. methichi bhaji आणि बाजरीची भाकर भाकरी म्हणजे मेजवानीच दुसरी. थंडीच्या दिवसामध्ये असं जर जेवण असेल तर पोट भरलं तरी मन भरणार नाही, एवढा हा बेत छान होतो. तर भाकरी करण्यासाठी बाजरीचं पीठ घेताना खूप बारीक नसावं, थोडंसं रवाळ असं पीठ असावं, म्हणजे बाजरीची भाकरी छान अशी कडक होते. आणि बाजरीची भाक भाकरी करताना पाणी असं मोठ्या भांड्यामध्ये घ्यायचं, म्हणजे त्याच्या आवश्यकतेनुसार आपण पिठामध्ये थोडं थोडं पाणी मिक्स करू शकतो. आणि छान असं हाताने मळून याचा गोळा करून घ्यायचा. आपण जेवढं छान पीठ मळू तेवढी छान आपली भाकरी तयार होते.
पूर्ण छान हाताने रगडून रगडून भाकरीचं पीठ मळून घ्यायचं. आपली भाकरी छान होण्याचं मेन म्हणजे हा पीठ, आपण जेवढं छान पीठ मळू आपली भाकरी तेवढी छान होते. छान असं पीठ मळून घ्यायचं. शेवटी असं त्याचा एकजीव असं पीठ झालं की असा गोळा करून घ्यायचा. जेवढं पाहिजे तेवढं पीठ घ्यायचं, बाकीचं काढून ठेवायचं आणि भाकरीला थोडंसं पाणी लावून छान असा त्याचा उंडा तयार करून घ्यायचा. आता त्याचा छान उंडा तयार झाला की थोडंसं भाकरीच्या एका साईडला, ज्या साईडला आपण भाकर खाली टाकणार आहोत त्या साईडला पीठ लावून घ्यायचं आणि झटकून घ्यायचं, पूर्ण फक्त पीठ लावून घ्यायचं. आणि खाली पण भाकरी थापण्यासाठी अगदी थोडंसं पीठ घालायचं, जास्त घालायचं नाही. आणि एका साईडने भाकरीला हातार आकार द्यायचा आणि एका साईडने भाकर थापायची, म्हणजे आपली भाकर छान अशी गोल गरगरीत येते. बघा छान अशी आपली भाकरी या ठिकाणी तयार झालेली आहे. आता अलगद हाताने उचलायची आणि तव्यावर घालायची. आता पूर्ण पाणी लावून घ्यायचं आणि पाणी लावून झालं की भाकर लगेच परतायची नाही. बघा अशी थोडीशी पाणी सुकलं का नंतर भाकर परतायची, म्हणजे आपली भाकर खालच्या साईडने पण छान अशी भाजली जाते. तुम्ही ओल्यामध्ये जर परतली तर मग छान खालच्या साईडने भाकर भाजत नाही. बघा, आणि गॅसवरती भाकर भाजणं आरोग्यासाठी हानिकारक आहे, त्यामुळं अशा पद्धतीने तव्यावरती भाकर भाजून घ्यायची. बघा अगदी छान चुलीवरच्यासारखी भाकर गॅसवरती सुद्धा करता येते. जर तुम्ही अशी तव्यावरती भाकर भाजली तर अगदी चुलीवरच्या भाकरीसारखी भाकर तयार होते. बघा किती छान अशी ही आपली भाकर फुगलेली आहे. बघू शकता किती छान रंग आलेला आहे. आपली बाजरीची भाकर या ठिकाणी तयार आहे. तर अशी ही methichi bhaji, बाजरीची भाकरी आणि त्याला सोबतीला हिरव्या मिरचीचा ठेचा, असा बेत जर असेल तर खाऊन पोट भरलं तरी मन भरणार नाही, एवढा हा बेत होईल. तर एक वेळेस अशा पद्धतीने तुम्ही methichi bhaji नक्की करून बघा आणि बघा आपली बाजरीची भाकरी देखील छान कडक अशी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.